तर मी आता बटाट्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि सोबतच मी आता ही हिरवी चिंच ठेवणार आहे पातेल्यामध्ये आंबट गोड पाणी बनवण्यासाठी. कुकरमध्येच ठेवणार आहे हे पातेलं. तर आता नवीन सीझन चालू झाला आहे, त्यामुळे जुन्या चिंचा संपल्या आता, त्याच्यामुळे मी डायरेक्ट आता ताजी चिंच वापरणार आहे शिजून. आणि नंतर आपण झाकण बंद करून घेऊ. चार ते पाच शिट्ट्या घेऊन येऊ आता.
तर मी आता पाण्याची तयारी करून घेते तिखट पाणी बनवण्यासाठी. तर इथे मी हिरवी मिरची घेतली आहे पाच ते सहा, सोबतच हा फ्रेश पुदिना, सोबतच कोथिंबीर, लसूण आणि जिरे आणि काळं मीठ, सोबतच हा पाणीपुरी मसाला आहे, नंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर मी सध्या याचं बारीक पेस्ट बनवून घेते. अद्रक राहिली होती तर मी मिक्सरमधून हे सर्व फिरवताना अद्रकचा एक तुकडा पण टाकला आहे, सो तुम्ही पण टाका. पेस्ट बनवून घेतली तर मी आता ही चाळणीमध्ये गाळून घेते. सोबतच पाणी पण ॲड करते. त्यानंतर याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळते. गाळून घेतले तर आता मी याच्यामध्ये हा सोहाणा पाणीपुरी मसाला ॲड करते. तर अर्धीच पुडी मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि राहिलेली अर्धी मी गोड पाण्यामध्ये बनवणार आहे, टाकणार आहे. तर चवीप्रमाणे ह्या तिखट पाण्यानुसारच मी मीठ याच्यामध्ये एक चमचा फक्त घेतला आहे, तर त्यातलं पण थोडंसंच टाकणार आहे. त्यानंतर आपण आता हे फिरवून घेऊ. तर पाहू शकता आता आपलं पाणीपुरीसाठी लागणारं पाणी तयार आहे.
वटाणा, बटाटा आणि चिंच छान प्रकारे उकडलेली आहे. बघू शकता आपली चिंच. सोबतच आपला बटाटा पण छान उकडला आहे. तर आपण याला आता मॅश करून घेऊया. मी सोबतच आपली हिरवी चिंच पण मॅश करून घेणार आहे चाळणीमध्ये. त्यानंतर हवं तेवढं आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहेत मी. पाणी आहे बघू शकता. तर आपली चिंच गरम होती त्यामुळे तर पा याच्यातून वाफ पण निघते. तर मी हे चुलीवरती गरम करायला ठेवते. त्यानंतर मी याच्यामध्ये गूळ ॲड करते एक ओंजळभर. एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला गूळ चांगला शिजून द्यायचा आहे. नंतर आपण याच्यामध्ये पाणी थोडंसं ॲड करणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपलं पाणी पण थंड होईल.
तर चांगलं याला शिजून द्यायचं आहे, हलवायचं पण. गूळ चांगला विरघळून द्यायचा आणि विरघळल्यानंतर एक दोन ते तीन मिनिट म्हणजे चांगलं याला शिजून द्यायचं.
अरे तर याच्यामध्ये मी चवीप्रमाणे थोडंसं मीठ ॲड करणार आहे आणि थोडीशी वरती कोथिंबीर.
गोड चटणी तयार आहे, आंबट गोड चटणी पाहू शकता. तर मी आता साईडला ठेवते आणि तेल गरम करायला, म्हणजे मला पाणीपुरीच्या पुऱ्या तळायच्यात, त्याच्यामुळे मी कढई गरम करायला ठेवते. सो तुमच्याकडे रेडीमेड असतील तर तुम्ही त्या यूज करा. आता आपण इथे पाणीपुरीच्या पुऱ्या तळून घेऊया. आपली पाणीपुरी तयार आहे. तर हे चिंचेचं गोड पाणी जेवढं मी उकळून घेतलं होतं तर ते तेवढंच आहे सध्या. तर त्याच्यामध्ये हे मी थोडंसं पाणीपुरी मसाला ॲड करते आणि थोडंसं पाणी पण टाकून घेते. तर फायनली आपली पाणीपुरी तयार आहे. सो मी तुम्हाला दाखवते. आता आपली पाणीपुरी तयार आहे.